Amit Shah मुर्दाबाद, अमित शहा माफी मांगो अशा घोषणाबाजीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसपाची धरणे निदर्शने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, भारतीय संविधान जिंदाबाद या नाऱ्यांनी परिसर दुमदुमला. जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन सादर. नमस्कार, मी राम बीडकर. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. आता पाहूयात बातमी विस्ताराने. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला संपूर्ण भारतभर एक दिवसीय धरणे आंदोलन बहुजन समाज पार्टीच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावती यांच्या निर्देश व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांच्या दमदार मार्गदर्शनाखाली अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाने यांच्या नेतृत्वाखाली धरणे निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी अमित शहा यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अब फॅशन हो गया आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, इसके बजाय अगर ईश्वर का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता असे अमानवीय भाष्य केल्याबद्दल अमित शहाबाबत निषेध नोंदविण्यात आला. अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा माफी मागो, केंद्रीय गृह मंत्रिपदाचा राजीनामा द्या, जब तक चांद सूरज रहेगा तब तक बाबा तुम्हारा नाम रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमर रहे, जिंदाबाद जिंदाबाद, बी एस पी जिंदाबाद अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाने यांनी सांगितलं की आंबेडकर आंबेडकर आमची फॅशनच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमची आन बान आणि शान व स्वाभिमान आहेत. अमित शहानी केलेले वक्तव्य लाजीरवाणे आहे. करोडो देशवासियाच्या भावना अमित शहा यांनी दुखावल्या आहेत. तेव्हा अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी बसपा अमरावती जिल्हा अध्यक्ष अजय गोंडाने यांनी केली. यावेळी बसपाचे जिल्हा प्रभारी दीपक पाटील, रामभाऊ पाटील, अनंत लांजेवार, जिल्हा उपाध्यक्ष भगवान लोणारे, जिल्हा कोषाध्यक्ष विनायक विरगट, हिरालाल पांडे, सचिन वैद्य, गोपाल प्रधान, अक्षय माटे, रमेश नागदिवे, सुधाकर मोहोळ, डॉक्टर एम वाय ढोणे, किरण शहारे, राजेश चौधरी, संतोष राष्ट्रपाल ठवरे, विनय वासनिक, ॲडव्होकेट गाडणे, राष्ट्रपाल दंदे, M R Y M Ramteke, Yogesh Patil, Sanjay Wankhede, Vidyasagar Wankhede, Brahmanand Chaure, Ismail Laluwale, Manoj Bansod, Nagorao Hambarde, अंबाराव इंगळे, अशोक इंगळे, पप्पू इंगळे, दुर्गेश इंगळे, सुभाष तायडे, सुधीर इंगळे, राहुल बेले, भाऊराव वानखेडे, जी एस खांडेकर, अमरदीप सोनाने, राजू गजभिये, रामराव गजभिये सह शेकडो जिल्ह्यातील कार्यकर्ते, बसपा पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मिळेसह मी राम बिडकर, अमरावती.
मैदान में, सर्व समाज के सम्मान में, बी एस पी मैदान में, महिला के सम्मान में, बी एस पी मैदान में, सर्व समाज के सम्मान में, बी एस पी मैदान में, बहुजन समाज पार्टीचा बहन मायावती जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बहन मायावती जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। बहन मायावती जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आकाश आनंद साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आकाश आनंद साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। एडवोकेट सुनील जी डोंगरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एडवोकेट सुनील जी डोंगरे संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। धन्यवाद.
न्याय व्यवस्था म्हणूची रखेली झाली, ही संसद लुटारूंची हिजळ्यांची हवेली झाली. कुठे मांडू मी माझ्या वेदना या विश्वाला, ही व्यवस्थाच शोषणापुढे नागवी झाली. ही अमित शहाला कळायला पाहिजे, हे मी माझी प्रतिक्रिया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये जे अपमानास्पद अमित शहानं वाक्य वापरलं, त्यांनी पहिले तर राजीनामा दिला पाहिजे आणि राजीनामा याच्यासाठी दिला पाहिजे की ज्या बाबासाहेबा बाबासाहेबांमुळे ते गृहमंत्री आहे आणि म्हणून त्यांना त्यांच्याबद्दल आम्ही सर्वांमुळे निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा.
आम्ही सकाळपासून बारा वाजतापासून बसलेलो आहोत. आज आमची हे परभणीचं आणि आपला अमित शहा यांच्यासाठी हा निषेध आहे आणि बारा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत आम्ही बसणार आहे. आम्हाला त्यांच्याकडून राजीनामा पाहिजे आहे. जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत आमचा धरणं आंदोलन चालू राहणार आहे.
निश्चितच तो समस्त आपल्या भारतातील समस्त जनतेचा बाबासाहेब आंबेडकर हे एक व्यक्ती नसून एक विचार आहे आणि हे विचार देशाला नाही अख्खे जगाला तारणारे विचार आहे. आणि अशा प्रसंगी ज्या ज्या लोकांच्या हातात सत्ता गेली त्या लोकांना प्रशिक्षित करण्याची हे काळाची गरज आहे. मला असं वाटते की ज्यांची या सत्ता आहेत ते लोक प्रशिक्षित नाही आहे, त्यांना प्रशिक्षित करून कसं बोलावं पार्लमेंटमध्ये, कारण पार्लमेंट आहे ते स्वर्गापेक्षा कमी नाही, परंतु असे जर लोक गेले तर पार्लमेंटमध्ये या पार्लमेंटला तेच लोक नरक करतील. आणि म्हणून
अमित शहा, अमित शहा, अमित शहाचा राजीनामा.
संसदेमध्ये अमित शहानं बाबासाहेबांबाबतीत जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यानंतर मोठ्या प्रमाणात बहुजन समाजाचा एक मोठ मोठ्या प्रमाणात आवाज बाहेर आला, अमित शहाचा विरोध करण्यात आला. परंतु हा विरोध देशभर होत असताना त्याच वेळेस संसदेमध्ये एक कानून पारित करण्यात आला. इलेक्शन कमिशनरला याआधी फॉर्म नंबर सतरा आणि फॉर्म नंबर वीस जो देण्यात येत होता मागितल्यानंतर तो संपूर्ण आता त्याच्यावर बंदी घातलेली आहे. आज कुठलंही नोटिफि पिटिशन इलेक्शन विभागाकडे देऊन ते आपल्याला त्याच्या बाबतीतचं उत्तर देऊ शकत नाही अशा पद्धतीचं
कानून आहे तो पास करण्यात आला. दुसरीकडे संसदेमध्ये आज जे टॅक्सेशन होतं, ज्या पद्धतीचं टॅक्सेशन आजपर्यंत होतं त्याच्यापेक्षा जास्त टॅक्सेशन लावून ह्या उद्योगपतींचं कर्ज माफ करण्यामध्ये जो निधी लावण्यात येत आहे त्यांच्यासाठी पुन्हा अशा पद्धतीचे टॅक्सेशन लावून आपल्याकडून पैसा उकळला जाणार आहे.
लोकांना मंत्रालयात बसतात, यांना अभ्यास नाही काय बरं की इतक्या मोठ्या महान व्यक्तीबद्दल आपण असं अपशब्द बोलू, एकेरी शब्दात बोलू. यांनी अभ्यास करावा जरासा बाबासाहेबाबद्दल, ज्यांनी या देशाला निस्वार्थपणे बा या देशासाठी काम केलं, आपलं सर्वस्व झोकून. या लोकांनी असं बोलू नये. यांनी परत अभ्यास करावा बाबासाहेबाबद्दल, नाही तर याच्या तोंडामध्ये किती किडे पडतील, यांचं तोंड हेकडं होईल, यांना पॅरालिसिस जाईल, अन अन करेल ते यांना अन्न खायला मिळणार नाही, पाणी खायला मिळणार नाही यांना.
समोर कधी असता तर आम्ही, आमच्याजवळ तर काही शस्त्र नाहीच आहे, आमच्याजवळ एकच चप्पल आहे, तीच इस्तेमाल केली असती.
यानंतर.
अमित शहाजीला कळायला पाहिजे, अमित शहाला कळायला पाहिजे की बा जे भारताचं नाही तर देशाचं नाक आहे जे डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर, आपण त्यांच्याविषयी असं एकेरी शब्द वापरतो आहे, तर त्यांना हे कळायला पाहिजे की बा जर देवाचं नाव घेतल्याने स्वर्ग मिळते तर त्या व्यक्तीला स्वतःला जो तेहतीस कोटीची औलाद आहे तर त्याला या भारतात जमिनीवर राहण्याचा काय अधिकार आहे? त्यांनी स्वर्गात जावं सरळ. आणि भारत.
शहाने जो म्हणजे आंबेडकर आंबेडकर हे म्हणण्याची फॅशन झाली आहे आणि जर इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता असं जे बोलले, तर बाबासाहेबांबद्दल हे वाक्य बोलणं हे योग्य नाही आहे. गृहमंत्री राहिलेला माणूस जर असा शब्दात जर बाबासाहेबांची बाबासाहेबांचा अपमान करत असेल तर तो आम्ही कदापि सहन करणार नाही.